हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील. कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर राजकीय घडामोडींना शहरामध्ये वेग आलेला आहे. त्यातच शिवसेना ठाकरे गटामध्ये मोठा भूकंप झाल्याचा पाहायला मिळत आहे, कारण की जे निष्ठावंत शिवसैनिक आहे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. कालच राजेंद्र झावरे जे माजी नगराध्यक्ष आहे आणि शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख पद अशा अनेक विविध पद त्यांनी भोगलेले आहे आणि अशा माणसाने काल राजीनामा दिलेला आहे. आणि आज कैलास जाधव जे शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आहे त्यांनी देखील राजीनामा दिलेला आहे. यापूर्वी देखील कैलास जाधव यांनी राजीनामा दिला होता, परंतु ते स्वीकारण्यात आलेला नव्हता. आज आपल्या सोबत कैलास जाधव आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, काय सांगाल, आज तुम्ही राजीनामा देताय?
मी 6 महिन्यापूर्वी ज्यावेळेस राजीनामा दिला त्यावेळेस मला अनिल देसाई यांचा फोन आला का बा तुमचा राजीनामा काहीच स्वीकारला नाही, तुम्ही राहा, अजून पक्ष अडचणीत आहे, तुमच्यासारख्या माणसांची आम्हाला गरज आहे. तर आम्ही आणि राजाभाऊच्याही सांगण्यावर राजाभाऊनी मिटिंग घेतली, म्हणे असं करू नका, आपला पक्ष अडचणीत आहे, आपण जर अशा वेळेस निघून गेलो तर बऱ्याचशा अडचणी निर्माण होतील. तर मग मी थांबलो होतो. परंतु जर इथं पक्षाला जर मी तसं रिक्षा आणि टॅक्सी युनियनचा जवळजवळ 45 वर्षापासून अध्यक्ष आहे. आम्ही शिवसेना प्रेरितच रिक्षा संघटना होती. आम्ही पहिला हेतू आमच्या रिक्षा संघटनेचा सभासदाचा पाहतो, मग त्याला कसं आर्थिक पाठबळ भेटेल आणि तो माणूस कसा सक्षम होईल. त्यांनी रिक्षा चालवली म्हणजे त्यांच्या पोरांनी रिक्षा चालवली अशी आमची वृत्ती नव्हती. बरेच रिक्षावाल्यांचे पोरं इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, वकील झाले, अनेक विविध क्षेत्रामध्ये आज ते पोरं काम करत आहे रिक्षा संघटनेचे. आणि रिक्षा बँक असेल, रिक्षा संघटना असेल, त्यांना कायम शिवसेनेच्या माध्यमातून मदत करत होती. पण जर मूळ ज्यांनी म्हणजे आम्ही ज्यावेळेस पक्ष अडचणीत असताना साथ दिलेली असताना तर पक्ष जर आमचा किंमत करत नसेल तर मग अशा पक्षात राहण्यात काही अर्थ नाही. म्हणून आज मी उपजिल्हा प्रमुख शिवसेनेचा तसंच रिक्षा संघटनेच्या वतीने पूर्ण सभासदाचा रिक्षा संघटनेचा मी राजीनामा देतोय.
काल राजाभाऊंनी राजीनामा दिला, आज तुम्ही देताय आणि तुमच्यासोबत किती लोक आहे रिक्षा संघटनेचे, काय सांगाल?
700 लोक आमच्या बरोबर आहेत रिक्षा संघटनेचे. हे सर्व डायरेक्टर आणि रिक्षा संघटनेचे लोक आहेत. 700 लोक आमच्या पुढे जाणार नाही आणि त्यांना माहित आहे इथंच. आणि सर्वात महत्त्वाचं, आम्ही ज्या पक्षात आता प्रवेश करणार आहे तो पक्ष म्हणजे गोरगरिबाला धरून चालणार आहे. आजपर्यंत आमची रिक्षा संघटनेच्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणीच एवढी किंमत केली नाही, एवढी एकनाथ शिंदे साहेबांनी मदत केली. एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या एका रिक्षावाल्याला 5 लाख रुपये भेटून दिले, नाही तर तो आज दिसला नसता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझे स्वतःचे जावई अशोकाला ॲडमिट असताना 27 लाख रुपये बिल भरलेलं असताना बी ते सोडताना म्हणत होते का बुवा तुम्हाला अजून 4 लाख रुपये भरावं लागेल. आणि आमची परिस्थिती एकदम खालवलेली होती त्यावेळेस, म्हणजे आता 2-3 महिने झाले. अशा वेळेस मी एकनाथ शिंदेच्या PNना फोन लावला. माझ्या मुलीचं नशीब एवढं चांगलं का ते एकनाथ शिंदे समोरच उभे होते. ते म्हणे मी साहेबांना फोन देतो. मी त्यांच्याशी बोललो, साहेब मी असा असा माणूस आहे, असं असं आहे, अशी अशी परिस्थिती आहे. ते म्हणे 5 मिनटं फोन ठेवू तू, मी DNAला फोन करतो. त्यांनी DNAला फोन केला, माझ्या मुलीचं नाव सांगितलं, त्यांचा माणूस लगेच पळत आला. जे आम्ही 27 लाख रुपये भरलेले होते त्याच्यामधले 4 लाख परत दिले आणि तसाच डिस्चार्ज दिला. मग जर असे माणसं जर काम करत असेल तर अशा पक्षात जाण्यात मजा आहे. मला असं वाटतं जर सभासदांचं भवितव्य त्याच्यामध्ये आहे तर मग आपण तो निर्णय घेतला पाहिजे. आता सभासदांचं कसं आहे, रिक्षावाल्यांना 65 वर्षाच्या झाल्यानंतर पेन्शन लागू होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यानंतर लगेच जागेवर मदत भेटणार आहे. आणि ज्यांचे पोरं हुशार असतील, ज्यांचे पोरं हे असतील, होतकरू असतील, फार फॉरेनला पाठवण्याची तयारी आनंद दिघे साहेब म्हणून एक महामंडळ काढलं रिक्षा टॅक्सी युनियनचं शिंदे साहेबांनी, त्याच्यामध्ये आम्ही सर्व सहभागी झालेलो आहे.
तुम्ही म्हणताय की आता तुम्ही शिंदे गटामध्ये तुम्ही प्रवेश करणार आहेत, तिथे जाऊन तुम्हाला निवडणुकीची कशी तुमची तयारी असेल? नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला तिकीट मिळणार आहे की राजाभाऊंना तिकीट मिळणार आहे?
नगराध्यक्षपदासाठी राजाभाऊ झावरे, मी स्वतः 8 नंबर वार्डमधून लढत करत आहे. कारण की पूर्वी मुलाचं ठरलं होतं, पण माझं आणि मुलामध्ये फरक पडेल या हिशोबाने. तसंच पत्रकारांनी इतक्या दिवस मला जी साथ दिली, आमच्या गोरगरीब रिक्षा संघटनेला साथ दिली, इथून पुढं बी द्यावा ही मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं की शिवसेना ठाकरे गटामध्ये जे आहे तर या ठिकाणी नाराजी नाट्य पाहायला मिळालं. त्यानंतर राजेंद्र झावरे यांनी राजीनामा दिला. त्याचबरोबर कैलास जाधव यांच्यासोबत जे रिक्षा आणि टॅक्सी युनियनचे जे 700 सभासद आहेत त्यांनी देखील या ठिकाणी ते देखील राजीनामा देणार असल्याची माहिती आहे आणि लवकरच त्यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती या ठिकाणी कैलास जाधव यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह Mobin Khan, my news, Kopargaon.